उद्या रविवार आणि रथसप्तमी, सूर्यदेवांच्या रथाची सप्तमी असा उद्या खूप मोठा दिवस आहे. सूर्य भगवानांची विशेष कृपा मिळवण्याचा, आरोग्य, यश, धन, धान्य आणि सर्व बाधा दूर करण्याचा. तर पहा, आज मी तुमच्यासाठी असे 10 उपाय जबरदस्त घेऊन आलेले आहे. या 10 सोप्या प्रभावी उपायांमुळे तुमचे जीवन चमत्कार, भाग्य उजळणारं बनू शकतं. पहिला उपाय जो आहे तर ते पूजेची मांडणी, दुसरा उपाय आहे अंघोळीच्या पाण्यात टाका ही एक वस्तू आणि तिसरा उपाय जे आहे तर ते नैवेद्य. तर पहा, हे सर्व जाणून घेण्यासाठी आजच सूर्यदेवाची कृपा मिळवा. चला तर मग मंडळी, व्हिडिओला सुरुवात करते. तर कमेंटमध्ये जय सूर्यदेव हे लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी माधुरी, स्वागत आहे तुमचं गुरुस्वामी या चॅनेलवरती. आपण आज जाणून घेणार आहोत रथसप्तमीबद्दल काही विशेष माहिती. रथसप्तमी म्हटलं तर सूर्यदेवाला समर्पित अशी ही तिथी आहे आणि म्हणूनच या दिवशी आपल्याला सूर्यदेवाची आराधना करायची असते. आता पौष महिना म्हटलं तर सूर्यदेवाची आराधना ही खूप मोठी विशेष मानली जाते. त्या संबंधीचे व्हिडिओ आपण आज बनवलेले आहेत आणि रथसप्तमीबद्दल विशेष असे आणखीन व्हिडिओ मी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत, ते सुद्धा सर्वांनी पहा. तर पहा, रथसप्तमीला काही गोष्टी खास आपल्याला काळजी घ्यायची असते, त्या गोष्टींचे पालन आपण केलंच पाहिजे. सूर्यदेवतांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. सूर्यदेवता म्हटलं तर भगवान विष्णूंचाच एक अवतार आहे, म्हणूनच आपण सूर्यनारायण असं म्हणत असतो. सूर्यनारायणाची जर आपण विशेष पद्धतीने सेवा केली तर निश्चितच फळ आपल्याला प्राप्त होत असते. आयुष्यामध्ये सकारात्मकता आणण्यासाठी मदत मिळत असते, कारण सूर्यप्रकाश जेव्हा होतो तेव्हा प्रकाशाकडे जाण्याचा मार्ग आपल्याला दिसू लागतो आणि आपल्या आयुष्यातही असाच प्रकाशाचा प्रकाश हवा असेल तर सूर्यदेवतांचा आशीर्वाद असणं देखील गरजेचं आहे. आपल्या पत्रिकेत आपली जी कुंडली आहे त्या कुंडलीतली जरी सूर्याची स्थिती आपली वाईट असली ना तरीही आपल्याला बऱ्याच वेळा अडथळ्यांना सामोरं जावं लागतं. म्हणून सूर्य हा मजबूतच असायला हवा आणि तो मजबूत करण्यासाठी छोट्या छोट्या गोष्टींचा अवलंब आपण दररोज केला तर त्याचे सकारात्मक परिणाम दिसू लागतात. जसं की सूर्याला अर्घ्य देणं, पण वेळेअभावी प्रत्येकाला दररोज शक्य होत नाही. आता ते करण्यासाठी अवघे 2 मिनिट लागतात, पण तरीही शक्य होत नाही. तर कमीत कमी रविवारच्या दिवशी आपल्याला हे अर्घ्य सूर्याला द्यायचं असतं. त्यातली त्यात उद्या रथसप्तमी आहे, त्यामुळे विशेष गोष्टींची काळजी आपल्याला घ्यायची आहे. तर कुठली कामं करायची आहेत, कुठली विशेष काळजी घ्यायची आहे हे सविस्तर जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून बघा. तर उद्या सकाळी आपल्याला सूर्योदयपूर्वी अंघोळ करायची आहे, लवकर उठायचं आहे आणि लवकर अंघोळ करायची आहे. अंघोळ करताना त्या अंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे तीळ टाकायचे आहेत. तर पहा, काळे तीळ असू द्या, पांढरे तीळ असू द्या, तीळ टाकायचे आहेत.
आपलं स्नान झाल्यानंतर आपल्याला घरामध्ये गंगाजल असेल ते शिंपडायचं आहे, गोमूत्र असेल तर तेही शिंपडलं तरी चालेल. बघा, असं केल्यानंतर मुख्य दरवाजा असतो ना, तर त्या दरवाजाला हळदीच्या पाण्याचं शिंपड करायचं आहे किंवा हळदीच्या पाण्याने पुसून घ्यायचं आहे मुख्य दरवाजा. मुख्य दरवाजा पुसल्यानंतर अंगण साफ केल्यानंतर आपल्याला हळदीचं लेपन करून घ्यायचं आहे. हळदीचं लेपन करून झाल्यानंतर रांगोळी काढून शुभ लाभ असं लिहायचं आहे. आता दरवाजावरती शुभ लाभ लिहिल्यानंतर त्या ठिकाणी स्वास्तिक देखील काढायचं आहे. स्वास्तिक काढल्यानंतर आपल्याला तिथे एक तुपाचा दिवा लावायचा आहे. जो आपला मुख्य दरवाजा असतो ना, तिथे आपल्याला दिवा लावायचा आहे. दिवा लावण्यापूर्वी त्याखाली एक प्लेट ठेवायची आहे. त्या प्लेटमध्ये आपल्याला स्वास्तिक काढायचं आहे. हळदी कुंकवाने स्वास्तिक काढायचं आहे. पुन्हा हळदी कुंकू अक्षता अर्पण करून त्यावर तो दिवा ठेवायचा आहे आणि त्या दिव्यामध्ये देखील आपल्याला थोडेसे तीळ टाकायचे आहेत. अशा पद्धतीने मुख्य दरवाजाच्या जवळ आपल्याला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि अशा प्रकारे दिवसाची सुरुवात देखील आपली होणार आहे. हे झाल्यानंतर पहा, आपल्याला सूर्याला अर्घ्य द्यायचा आहे. सूर्याला अर्घ्य देताना तांब्याच्या तांब्यात पाणी घ्यायचं आहे. त्यामध्ये आपल्याला हळदी कुंकू टाकायचं आहे, थोड्याशा अक्षता टाकायच्या आहेत, लाल रंगाचं फूल असेल तर ते टाकायचं आहे आणि हे करून झाल्यानंतर त्यामध्ये थोडेसे तीळ टाकायचे आहेत. पांढरे असू द्या, काळे असू द्या, तीळ टाकायचे आहेत. मात्र आपल्याला यानंतर सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. सूर्याला अर्घ्य दिल्यानंतर आपल्याला सूर्याकडे अगदी 1 ते 2 मिनिट बघायचं आहे. तर बघा, सूर्याकडे आपण सहजासहजी पाहू शकत नाही, पण सकाळची सूर्य उगवण्याची जी वेळ असते ना, तेव्हा मात्र आपण सूर्याकडे अगदी स्पष्टपणे पाहू शकतो. त्यामुळे त्यावेळेस सूर्याकडे बघायचंच आहे आणि सूर्याकडे बघत असताना आपल्याला 11 वेळा ओम गृहिणी सूर्याय नमः या मंत्राचा जप करायचा आहे, जेणेकरून सूर्याची सकारात्मकता जी आहे तर ते आपल्याकडे आकर्षित करून येते. तर याला त्राटक करणं असे देखील म्हटलं जातं. सूर्याकडे आपल्याला 2 मिनिट पापणी न हलवता बघायचं आहे आणि अशा पद्धतीने मंत्र म्हणायचा आहे. डोळ्यांमध्ये शुद्ध भाव ठेवायचा आहे आणि सूर्यदेवाकडे प्रार्थना करायची आहे की जसं तुमच्याकडे सकारात्मकता आहे तसं माझ्या आयुष्यातही सकारात्मकता येऊ दे, अशा प्रकारे आपल्याला सूर्यदेवाला प्रार्थना करायची आहे आणि आपल्याला हा छोटासा उपाय करायचा आहे. त्यानंतर बघा, पूजा मांडणी कशी करायची आहे. तर एक चौरंग घ्यायचा आहे किंवा पाट मांडायचा आहे, त्यावरती पिवळ्या रंगाचं आसन किंवा लाल रंगाचं आसन असेल तर ते हे टाकायचं आहे. ते टाकल्यानंतर तुमच्याकडे सूर्यदेवाचे 7 घोड्यांचं रथावर बसलेला फोटो असेल तर तो तुम्ही घ्यायचा आहे किंवा सप्त घोड्यांचा फोटो असेल तर ती फ्रेम असेल तर ती सुद्धा तुम्ही घेऊ शकता. आणि जर आपल्याकडे हे दोन्हीही नसेल तर आपण रांगोळीने हे प्रतिमा काढू शकतो. तुळशी मातेजवळ आपल्याला ही अशा प्रकारे रांगोळीने काढायचं आहे. 7 घोड्यांचं रथ जे आहे तर ते आपल्याला काढायचं आहे, 7 घोडे काढायचे आहेत. अशा प्रकारचे एक कागदावर चित्र काढले तरीही जमेल आणि मग त्या ठिकाणी पूजा करायची आहे. आता पूजा करताना आपल्याला कुठल्या गोष्टी लागणार आहे, तर पहा, आपल्याला लागणार आहेत सप्तधान्य लागणार आहेत, एक दिवा लागणार आहे, जी काही फुलं तुमच्याकडे असणार आहेत ते पण आपल्याला घ्यायचे आहेत. त्यामध्ये शक्यतो लाल रंगाच्या फुलांचा समावेश असावा. अशा प्रकारे आपल्याला छोट्या छोट्या लागणाऱ्या वस्तू ज्या आहेत तर त्या घ्यायच्या आहेत. चित्र जे आहे तर ते काढायचं आहे किंवा तुमच्याकडे फोटो असेल तर ते ठेवलं तरीही चालेल. त्या ठिकाणी बघा आता धूप दीप लावायचा आहे आणि सप्तधान्य ठेवायचे आहे. त्यासाठी तुम्ही वाट्यांचा वापर करू शकता, बोडके असतील तर त्याचाही वापर करू शकता. जे आपण संक्रांतीला सुगड म्हणून वापरलेले असते ते घेतले तरीही चालेल. अशा प्रकारे 7 प्रकारचे धान्य आपल्याला ठेवायचे आहे. त्यामध्ये धान्य कुठलीही घेऊ शकता. बघा, गहू, तांदूळ, ज्वारी, बाजरी, नाचणी, मुगाची डाळ अशा प्रकारे तुम्ही धान्य घेऊ शकता. तर पहा, त्यामध्ये आवर्जून जे 8 धान्य आहेत ते 8वा प्रकार जो असणार आहे तर तो असणार आहे तिळाचा. तीळ आपल्याला घ्यायचे आहेत आणि आवर्जून घ्यायचे आहेत. तीळ आपल्याला अजिबात सोडायचं नाहीये. अशा प्रकारे हे सगळं काही आपल्याला पूजेमध्ये ठेवायचं आहे. आता याचं जे प्रमाण आहे तर ते तुमच्या अंदाजाने किंवा तुमच्या पद्धतीने करू शकता, पण जे काही धान्य आहे तर ते आपल्याला गरजू व्यक्तीला दानही करायचं आहे, हे मात्र लक्षात घ्या. त्यामुळे सगळं धान्य एकत्र करू नका, तुम्ही पूजेमध्ये ठेवू नका, सगळं वेगवेगळं ठेवा, जेणेकरून ज्याला आपण दान करणार आहोत त्याला देखील ते वापरण्यामध्ये अडचणी निर्माण होणार नाही. तर अशा प्रकारे पूजा मांडणी करायची आहे. नैवेद्य तुम्ही दूध साखरेचा नैवेद्य दाखवू शकता. तर या दिवशी भात, तांदळाची खीर अशा प्रकारचेही नैवेद्य तुम्ही दाखवू शकता. त्याला विशेष महत्त्व मानलं जातं, त्यामुळे तुम्ही खीर बनवली तरीही चालणार आहे. आणि प्रत्येक भागामध्ये नैवेद्य हा वेगवेगळ्या प्रकारचा असू शकतो, पूजेचा प्रकारही बदल असू शकतो. तुमच्या भागात जशी पूजा मांडणी केली जाते, नैवेद्य दाखवला जातो, तुम्ही त्याच प्रकारे करू शकता. आता रथसप्तमीच्या दिवशी सगळ्यात महत्त्वाची केली जाणारी गोष्ट म्हणजे तर दूध उतू घालवणे. आता इतर वेळेस दूध उतू गेलं की मनामध्ये फार शंका येतात की काहीतरी अपशकुन घडणार आहे ना, असं वाटतं. बघा, काही गोष्टी आपल्याला निष्काळजीपणामुळे घडत असतात. आपण जर लक्ष नसेल दिलं तर ते दूध उतू जाणारच, ते आपल्या निष्काळजीपणामुळे होत असतं. तर त्या गोष्टींना आपल्याला विशेष काळजी घ्यायची आहे. तर आता पहा, हे दूध उतू घालवण्याचे 2 दिवस खूप महत्त्वाचे असतात. पहिला दिवस म्हणजे पहा, रथसप्तमीच्या दिवशी दूध उतू घालवण्याला विशेष महत्त्व आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे वास्तुशांतीच्या दिवशी दूध उतू घालवणे ह्याला सुद्धा खूप शुभ मानलं जातं. तर पहा, दूध उतू घालवणं म्हणजे काय, तर पहा, आपल्या घरामध्ये अन्नधान्याची पैशाची कमतरता भासत नाही असं त्यामागचा भाव आहे. तर आपण रथसप्तमीच्या दिवशी देखील काय करायचं आहे, आता हे दूध उतू घालवण्यासाठी बऱ्याच ठिकाणी गॅसवर केलं जातं, पण शक्यतो तुमच्याकडे जर हवन पात्र असेल ना तर बघा, आपण होम करतो नवरात्रीमध्ये जो होम करत असतो तर ते भांडं तुमच्याकडे असेल तर तुम्ही जिथे पूजा मांडणी केली आहे त्याच ठिकाणी तुम्ही ते ठेवून त्याच्यामध्ये गौऱ्या वगैरे पेटून तुम्ही दूध उतू घालू शकता. जर नसेल त्या ठिकाणी तर काय करायचं आहे बघा, आपला गॅस ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी केलं तरीही चालेल, पण जे भांडं आपण ठेवणार आहोत ते भांडं आपल्याला मातीचं घ्यायचं आहे. जसं की बोळके असतात बघा, तुम्ही घेतलेले किंवा त्या सुगड ज्या आहेत ना आपण म्हणतो त्याला, तर ते अशा प्रकारे आपल्याला सुगड जे आहे तर ते बोळकं घ्यायचं आहे.
आणि त्यामध्ये दूध ठेवायचं आहे. दूध ठेवताना त्यामध्ये थोडेसे तांदूळ आवर्जून टाकायचे आहेत आणि थोडेसे तीळ देखील टाकायचे आहेत, थोडीशी साखर टाकायची आहे आणि जे भांडं किंवा बोळकं जे असेल तर ते घेतलेलं आहे ना, तर ते तुम्हाला गॅसवर ठेवायचं आहे किंवा हवन केलं असेल तर त्या हवनवरती आपल्याला ठेवायचं आहे. तर पहा, तुम्ही हवन घेतला असेल ना, हवन पात्रामध्ये थोडेसे आपल्याला गवऱ्या घ्यायच्या आहेत. गवऱ्यांवरती तूप, कापूर, समिधा टाकायच्या आहेत. 5 प्रकारच्या झाडांच्या काड्या टाकायच्या आहेत आणि त्यानंतर आपल्याला त्या गवऱ्या प्रज्वलित करायच्या आहेत. त्यावर हे बोळकं किंवा सुगट जे आहे तर ते ठेवायचं आहे. आता तुम्ही गॅसवर केलं असेल तर त्या ठिकाणी डायरेक्ट तुम्ही गॅसवर ठेवायचं आहे, पण हे सुगट ठेवल्यानंतर आपल्याला अगदीच ते उभ्या पद्धतीने ठेवायचं नाहीये, ते थोडंसं तिरकसं ठेवायचं आहे. पण तिरकं ठेवताना त्याच्यात तो झुकलेला भाग असणार आहे तर तो आपल्याला उत्तरेकडे करायचा आहे. उत्तरेच्या दिशेने आपल्याला ते जे बोळकं आहे तर त्याचं थोडंसं तिरपं ठेवायचं आहे, जेणेकरून दूध उतू जाताना ते उत्तर साईडला दिशेला खाली पडेल. तर बघा, अशा प्रकारे आपल्याला ते भांडं किंवा बोळकं गॅसवरती ठेवायचं आहे, हवन पात्रामध्ये ठेवायचं आहे. आता अशा पद्धतीने का ठेवायचं तर सूर्याचं उत्तरायण चालू आहे आणि जेव्हा हे दूध उत्तर दिशेला खाली सांडणार आहे, उतू जाणार आहे, तेव्हा आपल्या घराची देखील उत्तम प्रगती होत असते असं म्हटलं जातं. म्हणून आपल्याला हा छोटासा उपाय अशा पद्धतीने करायचा आहे. तर अशा पद्धतीने उतू घालवायचा आहे. तुमच्या लक्षात आलं असेल तर आता हे दूध खाली जाणार आहे, हे जाऊ द्या. त्यानंतर तुम्ही हवन पात्रामध्ये गोष्टी ज्या टाकलेल्या असेल तर त्या तुम्हाला निर्मलात टाकून द्यायच्या आहेत. जे आपण सुगट ठेवलेले आहे तर ते देखील निर्मलात टाकून द्यायचे आहेत. तुम्ही गॅसवर ठेवलं असेल तर डायरेक्ट जे दूध असेल तर ते सांडलेलं असेल तर ते थोडंसं पुसून घ्यायचं आहे. ते भांडं तुम्ही उरलेलं आहे प्रसाद म्हणून द्यायचं आहे. खीर देखील बनवली जाते, यामध्ये आणखीन दूध मिक्स करून त्याची आपण खीर देखील बनवू शकतो. तर बघा, अशा प्रकारे आपल्याला हा उपाय करायचा आहे. पूजा मांडणीमध्ये आपण दूध साखरेचा नैवेद्य ठेवलेला असला तरीही शक्यतो तांदळाची खीर आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे. तर बघा, त्यानंतर आपल्याला रथसप्तमीच्या दिवशी दानाचं देखील विशेष महत्त्व आहे. जे आपण पूजेसाठी धान्य मांडलेले आहे तर ते आपल्याला गरजू लोकांना दान करायचं असेल. जर गरजू लोकांना दान करणं शक्य झालं नाही तर तुम्ही पक्ष्यांना देखील धान्य ठेवू शकतात. बघा, गच्चीवर गॅलरीत तुम्ही अशा प्रकारचे धान्य ठेवलं तरीही चालेल, पक्षी येऊन खाऊन जातील. अशा प्रकारे आपल्याला सेवा करायची आहे. तर पहा, आपल्याला हे सेवा करत असताना आपल्याला एक मंत्र देखील बोलायचा आहे. तर पहा, ओम श्रीनी सूर्याय नमः या मंत्राचा आपल्याला जप करायचा आहे. त्यासोबतच आपलं जे नित्यसेवेचं पुस्तक आहे त्यामध्ये सूर्यदेवताची उपासना करायची आहे, ते देखील दिलेलं आहे. त्यामध्ये आपण मंत्र दिलेले आहेत, आदित्य स्तोत्र आहे, त्यांचं पठण आपण करू शकतो, वाचन करू शकतो. जर करणं शक्य नसेल तर आपल्याकडे मोबाईल आहेच, TV आहे, त्यावर आपण लावू शकतो. तर पहा, एक तरी सेवा आपण आपली स्वतःहून करायची आहे. बघा, टीव्हीवर मोबाईलवर आपण इतर वेळेस बघत असतो, लावत असतो. विशेष तिथीला आपण एक तरी माळ जप त्या देवतांची करायची हवी आहे. ओम सूर्याय नमः या मंत्राचा एक माळ जप करायचा आहे. तर पहा, तर रथसप्तमीच्या दिवशी आवर्जून आपल्याला एक गोष्टीची खरेदी देखील करायची आहे. तर त्या संबंधित मागच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतलेला आहे. तो व्हिडिओ बघून शकता तुम्ही. थोडक्यात सांगते, जर तुमच्या घरामध्ये अजून 7 घोड्यांची फ्रेम नसेल तर ती देखील तुम्ही आणायची आहे, या दिवशी खरेदी करायची आहे. त्यामध्ये मागच्या साईडचा बॅकग्राऊंड जे आहे तर ते उगवता सूर्य असायला हवा, पुढच्या बाजूने 7 घोडे जे आहेत तर ते पळताना असायला हवेत. अशा प्रकारची प्रतिमा तुम्ही फ्रेम आणू शकता. तर बघा, आपण पूर्व दिशेला लावली तर याने देखील आपल्या घरामध्ये उत्तम प्रगती होत जाते. त्यासोबतच सूर्ययंत्र जे मिळतं तांब्याचं तर ते सुद्धा आपल्याला घेऊन यायचं आहे. तर पहा, अशा छोट्या छोट्या गोष्टींनी आपल्या घरात सकारात्मकता ऊर्जा येत असते, त्यासाठी या छोट्या छोट्या गोष्टींची आपल्याला काळजी घ्यायची आहे. तर मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा. रथसप्तमीला या गोष्टींचा पाळण्याचा प्रयत्न करा. या व्यतिरिक्त आपल्या कुठल्या गोष्टी करायच्या नाही आहेत. हे बघा, रथसप्तमी आहे त्यामुळे शक्यतो घरामध्ये मांसाहार टाळावा. मसूर डाळ यासारखे पदार्थ आपण घरामध्ये बनवायचे नाहीयेत. जो काही सात्विक आहार आहे तर तोच आपल्याला करायचा आहे आणि आपल्या घराच्या भरभराटीसाठी प्रार्थना करायची आहे. स्वामी भक्त असाल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका मंडळी. तर याविषयी जर तुम्हाला काही शंका वाटली असेल तर तेही तुम्ही कमेंट करून विचारा. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटू पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये.